नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बारामतीचं मतदान संपलं असलं तरी पुणे जिल्ह्यातल्या शिरूर आणि पुणे शहर या मतदारसंघातलं मतदान बाकी आहे आणि त्यामुळेच बारामतीचा प्रचार संपल्यानंतर ज्या काही प्रचारसभा चालू होत्या त्यामध्ये शिरूर मतदारसंघातले गेल्या वेळचेच एकमेकाचे प्रतिस्पर्धी असलेले शिवाजीराव आढळराव पाटील आणि गेल्या वेळेला जिंकलेले किंवा आढळराव पाटलांना हरवणारे अमोल कोल्हे यांच्यात चांगली जुगलबंदी रंगली होती आणि आढळरावांच्या प्रचाराला गेलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो हल्ला आपले जुने सहकारी अमोल कोल्हे यांच्यावर चढवला की 5 वर्ष खासदार असताना शिरूर किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर, मतदारांवर ज्या ज्या अडचणींचे डोंगर कोसळले तेव्हा कोल्हे कुठे होते, तर वेगवेगळ्या चित्रपट किंवा मालिकांमध्ये अभिनय करण्यात ते गर्क होते. त्यांना मतदारसंघाकडे बघायला वेळ मिळाला नाही. एक प्रसंगी तर निवडणुकांचा आणि खासदारकीचा मोह सोडून पूर्ण वेळ अभिनयाला देण्याची इच्छा कोल्हे यांना होती, त्यांना आपणच थांबवलं होतं वगैरे वगैरे गोष्टी अजितदादांनी सांगितल्या आणि मग त्याला उत्तर देणं हे कोल्हे यांना अशक्य झालं. आपली टर्म संपत आली असताना एकदा कधीतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विषयावर तावा तावात अभिनयपूर्ण आवेशपूर्ण असं भाषण लोकसभेमध्ये कोल्हे यांनी केलं होतं. त्याचा संदर्भ घेऊन कोल्हे यांच्यावर जे काय आढळराव पाटील आणि अजितदादांनी आरोप केले ते खोडून काढताना नाकीनऊ आले म्हणून अमोल कोल्हे यांनी जे नवीन आमिष दाखवलंय किंवा जो नवीन निर्धार प्रतिज्ञा केलेली आहे <clears throat> तिचा समाचार घेणं आवश्यक आहे. आपण यापुढे दुसऱ्यांदा लोकसभेत जाताना किंवा दुसऱ्यांदा निवडणूक लढवताना मतदारांना आश्वासन देतो की आपण मतदारांसोबतच राहू, मतदारांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी आपण पूर्ण वेळ राजकीय कार्याला आणि सार्वजनिक जीवनाला वेळ देऊ असं आश्वासन देताना अमोल कोल्हे यांनी एक अजब निर्धार केला आहे की आपण पुढच्या 5 वर्षासाठी अभिनयाला सुट्टी देत आहोत किंवा अभिनय म्हणजे मालिका, नाटक असेल किंवा चित्रपट असेल तिथे अभिनय करायला जाणार नाही, आपण 5 वर्षासाठी अभिनयाची सुट्टी घेणार आहोत.
असं कोल्हे बोलले. एक गंमत आहे मित्रांनो, की कोल्हे राजकीय भाषण करतात की अभिनय करतात हे त्यांच्या भाषणातून लक्षात येत नाही. आत्तासुद्धा गेल्या 1.5-2 महिन्यांपासून कोल्हे वेगवेगळ्या प्रचारसभेत बोलतायत किंवा त्यांचा जो शिल्लक राष्ट्रवादी पक्ष आहे त्यामध्ये शरद पवारांची बाजू घेऊन, सुप्रियाताईंची बाजू घेऊन किंवा अजितदादांच्या विरुद्ध बोलताना अमोल कोल्हे यांच्यामध्ये जो आवेश संचारलेला असतो तो बघितला तर हा माणूस राजकीय नेता म्हणून भाषण करतोय की कुठल्या तरी पटकथेनुसार, नाट्यसंहितेनुसार एक अभिनय सादर करतोय याचा आपल्याला पत्ता लागत नाही. नाटकात किंवा सिनेमामध्ये जी पल्लेदार वाक्य फेकलेली असतात, तो अमिताभ बच्चन शशी कपूरचा सिनेमा तुम्हारे पास क्या है मेरे पास माँ है वगैरे वगैरे जे डायलॉग असतात, कालिया तेरा क्या होगा रे कालिया असं तो गब्बर वगैरे म्हणतो, हे जे डायलॉग आहेत किंवा अमिताभ बच्चन हम जहाँ खडे होते लाईन वहाँ से ही शुरू होती है, असे जे डायलॉग लोकांना हलवून सोडणारे, आवडणारे, अशा पल्लेदार भाषेमध्ये अमोल कोल्हे नेहमी बोलत असतात, जाहीररित्या बोलत असतात. तेव्हा ते एक विसरतात की ते अभिनय केव्हा करत असतात आणि सार्वजनिक भाषण किंवा भूमिका कधी मांडत असतात. थोडक्यात कोल्हे भूमिका कधी करतात आणि भूमिका कधी मांडतात यावरच एक प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. आणि म्हणून आता 5 वर्षात आपण अभिनयामध्ये इतके गुंतून पडलो की मतदारसंघाकडे किंवा मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या सुखदुःखाकडे बघायला आपल्याला वेळ मिळाला नाही, याचा खुलासा कोल्हे करू शकलेले नाहीत. त्यांच्यावर जो आरोप आढळराव पाटील किंवा अजितदादा किंवा इतर कोणी केला असेल तर तो आरोप धादांत खोटा आहे. आपण एक लोकसभेचा सदस्य म्हणून शिरूरच्या जनतेची मनोभावे सेवा केली आणि कुठेही त्यात त्रुटी राहिली नाही असं छाती ठोकपणे अमोल कोल्हे सांगू शकलेले नाहीत. जर त्यांनी प्रामाणिकपणे काही केलं असतं तर मग पुढची 5 वर्ष अभिनय सोडेन अशी भीष्म प्रतिज्ञा करायची गरज निर्माण झाली नसती, पण ती झालेली आहे. त्यांनी तशी भीष्म प्रतिज्ञा सांगून टाकलेली आहे, जाहीर केलेली आहे. पण त्यातच आपण आधीच्या 5 वर्षामध्ये लोकांची मतं घेतली पण लोकांसाठी काम केलं नाही. लोकांना वेळ देण्याऐवजी आपण अभिनयाला वेळ दिला. मनोरंजन होणाऱ्या आपल्या अनुयायांसाठी, श्रोते प्रेक्षकांसाठी आपण अधिक अगत्याने जात राहिलो, पण मतदारांकडे पाठ फिरवली. याचीच कबुली या भीष्म प्रतिज्ञेतून कोल्हे देतात नाही का? तुम्ही विचार करा मित्र. आणि म्हणून कोल्हे काय बोलले असा प्रश्न मला पडतो. आणि आणखीन एक प्रश्न कोल्हेंना विचारला पाहिजे की इतके दिवस एक लोकसभेचा सदस्य खासदार म्हणून कोल्हे त्यांच्या पक्षाच्या आणि सार्वजनिक मंचावर भूमिका आणि अभिनय करत होते की आता परत एकदा मतदारांना भुलवून मतं मिळवण्यासाठी भीष्म प्रतिज्ञेचा अभिनय अमोल कोल्हे करतायत? विचार त्यांनी करावा, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की आत्ता मी अभिनय करत नाहीये, मी प्रामाणिकपणे मनापासून असा निर्धार केलाय की बाकी सगळं जग एका बाजूला आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या गरजा अडीअडचणी एका बाजूला, मी संपूर्ण वेळ मतदारसंघाला देणार आहे. आणि हे सांगताना मी राजीखुशीने, अक्कल हुशारीने, नशापाणी न करता अभिनयाला सुट्टी देतोय हे सांगताना मी अभिनय करत नाही असं पण कोल्हे यांनी सांगायला हरकत नाही. मित्रांनो, आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.